मिरज एसटी स्टँड परिसरात फळ विक्रेत्यांकडून काटामारी करून ग्राहकांची फसवणूक केल्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोप होत आहे. यावर काही व्यापाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरज शहरात दररोज मोठ्या संख्येने नागरिक ये-जा करतात. एसटी स्टँड परिसरातून बाहेर पडल्यावर अनेक फळ विक्रेते येथे आपला व्यवसाय करतात. यामध्ये काही प्रामाणिक विक्रेते असले तरी काही विक्रेते हातचलाखी करून काटामारी करत असल्याची माहिती समोर आली आहे. ग्राहकांनी वजन करून घेतले तरी त्याऐवजी कमी वजनाची दुसरी पिशवी देणे तसेच खराब फळे ग्राहकांच्या हातात देणे अशा प्रकाराने फसवणूक केली जाते. एवढंच नव्हे तर याबाबत ग्राहकांनी आक्षेप घेतल्यास त्यांना दमदाटी केली जाते. या वाढत्या प्रकाराकडे वजन काटा निरीक्षक कार्यालयाचे दुर्लक्ष झाल्याची नाराजी स्थानिक व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे या फसवणूक करणाऱ्या फळ विक्रेत्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी स्थानिक फळ व्यापाऱ्यांकडून करण्यात आली आहे.
बसस्थानक परिसरातील फळ विक्रेते आहोत. आमच्यापैकी काही व्यापारी हे हातगाडीवरती व्यवसाय करतात. ते सर्वजण त्यातले काही जण काटा मारून व्यवसाय करत आहेत आणि माल बदलून वगैरे देण्याचे प्रकार इथं गंभीर घडत आहेत. येणारे प्रत्येकजण काय येणारे व्यापारी जी गिरायक येतात त्यांना माल बदलून दिले जाणे, त्यांना वजन कमी देणे जाणे अशापैकी कार्यक्रम इथं चालू आहे. तरी प्रशासनाने याच्यावर लक्ष घालून याच्यावर बंदी आणावी आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. हे आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आणि आंदोलन करण्यात येईल.
आमचा मिरज हे आरोग्य पंढरी आहे. तिथं बाहेरून येणारे प्रवासी किंवा रुग्णांना बघणारे पेशंट वगैरे त्यांचे नातेवाईक तिथं येत असतात. त्यांना तिथं फळं घेताना 1.5 किलो सांगून 0.75 किलो फळं देतात आणि ते परत ते गिराक त्यांच्याकडे गेला तक्रार करायला तर त्यांना शिवीगाळ मारायची धमकी देतात आणि त्यांची दंडुकशाही चालू आहे आणि गुंडगिरी पण त्यांची चालू आहे. आणि आम्ही बोलायला गेलं तर आम्हालासुद्धा अंगावर येण्याचा असा प्रकार सगळं चालू आहे. तर यांच्यावर हे आता जवळजवळ एक 50-60 बरं इथं फळगाड्यावाले आहेत, त्यापैकी एक 30-40 जण असे आहेत ते व्यवस्थित काटा देऊन व्यवस्थित ते गिराकाला माल देत असतात. बाकीचे एक 5-10 गाड्या अशा आहेत की तिने बरोबर काटा देत नाही, वजन कमी देतात. त्यांच्यावर कारवाई व्हावी. कारवाई न झाल्यास आम्ही मग उपोषणाला बसू, आमची ही मागणी आहे.